नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे मस्त अशी फिश करी. तर बनवायची खूप सोपी पद्धत आहे. तर हॉटेलपेक्षाही भारी फिश करी आपण घरी बनवणार आहे. तर थोडीशी आगळी वेगळी पद्धत आहे. तर ती पद्धत कोणती तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, अजिबात कुठेही स्किप करू नका, तरच मग तुम्हाला संपूर्ण रेसिपी कळेल. तर फिश करीमधला फिश त्याचे तुकडे पडू नये म्हणून खूप साऱ्या टिप्स आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. आणि कोटिंगसुद्धा छान भारी येते, अजिबात कुठेही तुकडे पडत नाही. खातानाही फिश करी हॉटेलपेक्षाही भारी लागेल. तर मग आपण मस्त असे फिश करी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण फिश करी बनवण्याची नवीन एक सिक्रेट पद्धत तुमच्यासोबत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या. चला तर मग आपण मस्त अशी हॉटेलपेक्षाही भारी चमचमीत मसालेदार फिश करी बनवायला सुरुवात करूया. फिश करी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. तर इथं 250 ग्राम मी कतला फिश घेतली आहे आणि त्याला असं स्लाइसमध्ये कापून घेतलं. तुम्ही बघू शकता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, यातलं पाणी संपूर्ण निथळून घेतलं आहे. तर वाटण करण्यासाठी आपल्याला इथं साहित्य लागणार आहे. तर इथं मोठ्या आकारामध्ये एक कांदा घेतला, त्याला उभं कापून घेतलं. खोबऱ्याचे खूप सारे काप आहे, अर्धा इंच इतकं आलं. इथं लसणाचा एक कांदा घेऊन त्याचे बारीक काप करून घेतले. मध्यम आकाराचा इथं एक टोमॅटो घेतलं, ते सुद्धा बारीक कट केलं. कोथिंबीर आहे थोडीशी. तर इथं अर्धा लिंबाचा रस लागेल, 1 चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि इथं अर्धी वाटी रवा आहे. फिश फ्राय करण्यासाठी हे साहित्य लागणार आहे. जेव्हा आपण करी करायला घेऊ तेव्हा आपल्याला सुके मसाले लागणार आहे, ते मी करी करता वेळेस तुम्हाला दाखवते. तर आता आपल्याला सगळ्यात अगोदर 1-2 चमचा पाणी वापरा आणि मग त्याचं असं छान वाटण करून घ्या. इथं आपल्याला हे फिश छान मॅरिनेट करून घ्यायचे आहे. तर इथं अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा. तर लिंबाचा रस मी पिळून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे. यामध्ये लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ हे आधी घालून घ्यायचं, जेणेकरून हे मसाले छान आतील भागापर्यंत पोहोचतील. हाताने छान व्यवस्थित याला लावून घ्यायचं.
तुम्ही कुठल्याही प्रकारचा मासा घेऊ शकता, पण बऱ्याच जणांचा तक्रारी काय असतात की आम्ही फिश करी जेव्हा करायला घेतो तेव्हा त्यामध्ये मासा तुटतो, तर तुटू नये, तो एकदम कडक राहावा म्हणून आपण एकाच वेळी फिश फ्राय करून त्याची करी करत आहे. जरा वेगळी पद्धत आहे, आजपर्यंत तुम्ही ही पद्धत केली नसेल तर माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. छान हे इथं मी मॅरिनेट करून घेतलं. आता छान हे मसाले मी यामध्ये कोट करून घेतले. आता यावर झाकण ठेवून फक्त 5 मिनिटासाठी मुरवण्यासाठी ठेवून देते. आता इथे 5 मिनिटं झाली आहे. 5 मिनिट छान हे मासे मी मुरून घेतले, जास्त मुरवण्याची गरज नाही. आता याला मी रवा लावून घेते. तर यामध्ये मी काहीच घातलं नाही, तुम्हाला हवं असेल तर यामध्ये हळद, मीठ आणि तिखट घालू शकता. आता एक पीस उचलायचं आणि छान याला रवा लावून घ्यायचा. याने काय होते, मसाल्याचं कोटिंग अजिबात निघत नाही, जसा तसा राहतो आणि हा फिशसुद्धा मस्त असा कडक बनतो. तर बघा आता हा लावून घ्यायचा. आणखी याचप्रमाणे छान रव्यामध्ये हा मासा कोट करून घ्यायचा. तर इथं गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्याचसोबत इथं माशांच्या तुकड्यांना रवासुद्धा लावून घेतला व्यवस्थित आणि त्याचबरोबर तेलसुद्धा इथं तापून घेतलं आहे. तर इथं यामध्ये एक एक पीस आपल्याला अलगद या तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. 2 माशांचे तुकडे घालून घेतले. तर याची एक बाजू छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊया आणि मग नंतर पलटी करून घेऊया. आता याची एक बाजू छान तळून घेतली, आता पलटी करून घेऊया. बघा छान एक बाजू कडक झाली आहे. आता दुसरी बाजूसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घेऊया. आता दुसरी बाजूसुद्धा छान कुरकुरीत तळून घेतली आहे, तर याला काढून घेऊया. बघा अलगद त्याचं तेल नितळून घ्यायचं आणि लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे बघा इथे मी काढून घेतले प्लेटमध्ये. आता याचप्रमाणे सगळे मासे तळून घेऊया. आता इथे त्याच कढईमध्ये इथे मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल हलकंसं गरम करून घेतलं आणि मिक्सरमध्ये वाटणसुद्धा करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कमीत कमी पाण्याचा वापर करून छान वाटण करून घेतलं. आता या तेलामध्ये आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आहे.
तर इथं मी कच्चंच वाटण करून घेतलं. तुम्हाला हे वाटण भाजून घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही, पण मी इथं कच्चंच वाटण वापरत आहे. गॅस एकदम मंद आचेवर करून घ्यायचा आणि हे वाटण आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कच्चं वाटण आहे, कमीत कमी याला 5 मिनिटे तरी छान तेलामध्ये फिरून घ्यायचं आहे, याचा जेणेकरून याचा कच्चा स्मेल निघून गेला पाहिजे. 5-6 मिनिटे तरी हे वाटण आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. आता इथे मस्त हे वाटण 5 मिनिटं मी परतून घेतलं आहे आणि याला तेलसुद्धा छान सुटलं. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घेते, त्यासोबत इथं थोडीशी हळद घालून घेते, अगदी चिमूटभर. आणि इथं 1 चमचा फिश करी मसाला आहे, हा घालून घ्यायचा. आणि तेलामध्ये हे सुके मसाले छान परतून घ्यायचे आहे 2-3 मिनिटासाठी. आता इथे तेलामध्ये 2-3 मिनिटासाठी छान सुके मसाले परतून घेतले. इथं माझ्याकडे मिक्सरचं भांडं आहे, हे धुवून पाणी घालते थोडं. आता 1 मिनिटासाठी परत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघा इथं 1 मिनिटासाठी हा मसाला छान शिजून घेतला, याला मस्त असे बबल्स येत आहे. तर एकदा परतून घ्यायचं आणि यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर इथं मी पाणी घालून घेते. तर यामध्ये मी टोटल 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. आता फिरून घ्यायचा हा मसाला. आता आपल्याला काय करायचं, तर या पाण्याला छान अशी एक दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा तवंगसुद्धा आला आहे. तर इथं गॅस मंद आचेवर ठेवून छान दणकून एक उकळी काढून घेऊया. आता इथं तुम्ही बघू शकता छान हा रस्सा मी खडखडून शिजवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ बेतानेच घाला, कारण आपण जेव्हा फिश फ्राय केले तेव्हा त्यामध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ जरा जपूनच घाला. एकदा छान मिसळून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कट रस्सा झाला आहे. आता यामध्ये आपल्याला जे फिश फ्राय केले होते ते घालून घ्यायचे आहे. तर इथं फिश यामध्ये मी घालून घेते आणि झाकण न ठेवता फक्त अर्धा मिनिटासाठीच आपल्याला हलकंसं शिजून घ्यायचं आहे आणि नंतर मग गॅस बंद करून घ्यायचा. तर इथं फक्त अर्धा मिनिट भरी शिजून घेऊया. तर आता इथं अर्धा मिनिट मी छान ही फिश करी शिजून घेतली आहे. तर इथं आपण गॅस बंद करून घेऊया. इथं मी गॅस बंद केला. लगेच हे गरमागरम फिश करी सर्व करूया.
तर इथे आपली गरमागरम फिश करी बनवून तयार आहे. तर बघा, मस्त असा तवंगसुद्धा आला आहे आणि सुगंध तर खूप भारी येत आहे. तर मसाल्याचं कोटिंग अजिबात निघलं नाही आहे आणि यामधील फिशसुद्धा आहे, अजिबात त्याचे तुकडे झाले नाही. तर बघा, मस्त अशी आपली फिश करी बनवून तयार होते खूप कमी वेळेत. तर ही फिश करी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता. थंडीचे दिवस आहे, त्यामुळे भाकरीसोबत चुरून खायची मजाच वेगळी येते किंवा मग तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली लगेच कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.